डेटवर जर गेलास तरी 50-50 झाला पाहिजे का मग तूच डिपेंडंट झाला पाहिजेस?
50-50.
आणि जर ती बोलले की नाही, पोरांनीच पैसे भरले पाहिजे तर?
काय आता भरायच लागतील, औराचा प्रश्न आहे.
पैसे संपले तर त्यावेळेस तुम्ही काय कराल?
त्याला TMM TTM.
हा, म्हणजे तुमच्यासाठी ते ऑकवर्ड नसेल?
नाही, अजिबात नाही.
आणि जर त्यांनी नाही केलं तर?
मी पे करेल.
कशाला ऑकवर्ड असलं पाहिजे?
आणि जर तिने नाही स्प्लिट केलं तर?
करणारच.
नाही भाई, लाज नाही, ऑकवर्ड अजिबात नाही भाई.
आणि जर तिला ते नसेल स्प्लिट करायचं तर?
नसेल करायचं, माझ्याकडे पैसे असेल तर मी पैसे भरेल. जर बिल जास्त झालंच तर मग मी बोलेल, हे बघ, माझ्याकडे पैसे नाही आहेत, आपण स्प्लिट करायचं काय?
आणि जर तिथनं ती उठून गेली तर तू काय करशील?
<laughs> भांडी घासायला लागते.